मोदींच्या सभेत कांद्यावर आवाज उठवणाऱ्या kiran_sanap यांचा शरद पवारांकडून जल्लोषात सत्कार. अहिल्यादेवी नगर येथे राष्ट्रवादी रौप्य महोत्सवी विजयोत्सवानिमित्त आज सोमवार दिनांक 10 रोजी देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांना मोदींच्या सभेत कांद्यावर आवाज उठवणाऱ्या kiran_sanap यांनी अनोखी भेट दिली आहे. कांद्याची प्रतिमा असलेले मोठे पोस्टर यावेळी त्यांनी पवार यांना दिले. त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे नाशिक जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड व निफाडचे शेतकरी उपस्थित होते. यावेळी पंतप्रधान मोदींना कांद्याबाबत प्रश्न विचारले असता मोदींकडे उत्तर नसल्याने त्यांनी जय श्रीरामचा नारा रगावला असल्याचे शरद पवार यांनी सांगत सानप यांची पाठ थोपटून शाबासकी देत सत्कार केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा वर्धापन दिन सोमवार दिनांक 10 रोजी अहिल्यादेवी नगरमधील न्यू आर्ट्स कॉमर्स व सायन्स कॉलेज या ठिकाणी संपन्न झाला. या निमित्ताने लोकसभा निवडणुकीतील यशाचा विजयी मेळावा साजरा करण्यात आला. या मेळाव्यास पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांच्यासह पक्षाचे लोकसभा निवडणुकीत निवडून आलेले सर्व खासदार उपस्थित होते.
अशी आतिषबाजी आपल्याला अनुभवायची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा इथं झाल्यावरती ज्या आपल्या शेतकरी पुत्रानं ती सभा अर्धवट थांबवली आणि मोदी साहेबांना सांगितलं की मोदीजी कांद्यावर बोला, असे शेतकरी पुत्र किरण सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या प्रसंगी नाशिकचे हे सुपुत्र किरण सावंत सन्माननीय कृषी मंत्री म्हणून आज सर्वसामान्य शेतकरी बांधवांच्या kiran_sanap नाशिकवरून ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वसामान्य शेतकरी बांधवांच्या जगण्याच्या संघर्षाला पाठबळ देणारे लोकप्रिय कृषी मंत्री, भारताच्या इतिहासामध्ये सर्वात मोठी कर्जमाफी करून शेतकरी बांधवांचा 7-12 ज्यांनी कोरा केला असे सच्चे कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना हीच प्रतिमा या ठिकाणी भेट देत आहे.